सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात प्रथमच होत असलेली महानगरपालिका निवडणूक आज मोठ्या उत्साहात पार पडतीये. या निवडणुकीसाठी शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. शहरातील संवेदनशील भागांमध्ये अतिरिक्त पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला असून मतदान केंद्रांवर CCTV आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचं लक्ष ठेवलं जात आहे. महानगरपालिकेच्या या पहिल्याच निवडणुकीसाठी शहरात एकूण 302 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडत आहे. सकाळी मतदान सुरू होताच मतदारांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. अनेक मतदान केंद्रांबाहेर पहाटेपासूनच नागरिकांनी रांगा लावल्या होत्या. युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक तसंच प्रथम मतदान करणाऱ्या तरुणांमध्ये विशेष उत्साह दिसून आला. काही मतदान केंद्रांवर महिलांसाठी स्वतंत्र रांगांची व्यवस्था करण्यात आली होती. मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी निवडणूक आयोग, महापालिका प्रशासन आणि पोलीस यंत्रणा यांच्यात योग्य समन्वय ठेवण्यात आलाय. मतदान केंद्रांवर मतदारांची ओळख तपासणी, सुरक्षा तपासणी तसंच आचारसंहितेचं काटेकोर पालन केलं जात आहे. कोणत्याही प्रकारचा प्रचार, घोषणाबाजी किंवा जमावबंदी आदेशाचं उल्लंघन होऊ नये यासाठी पोलिसांकडून सतत गस्त घातली जाते. दरम्यान सकाळच्या सत्रातच अनेक प्रभागांमध्ये चुरशीचं चित्र पाहायला मिळत असून विविध पक्षांचे कार्यकर्ते मतदान केंद्रांच्या परिसरात परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
आज मतदान पार पडते आणि कसा प्रतिसाद आहे?
होऊ घातलेल्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी गेले झाले 15 दिवस झालं जे प्रचार चालू होता आमच्या महायुतीचा, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, अजितदादा राष्ट्रवादीच्या माध्यमात जे आम्ही प्रचार होतो, त्या आमच्या प्रतिसादानं आम्हाला असं वाटतंय की इचलकरंजी महानगरपालिकेत महायुती पूर्णपणे बहुमत येऊन लोकांचा उत्साह पाहता महायुतीला लोक भरभरून मतदान करतील असं आम्हाला वाटतंय.
कडून निवडणूक लढवत आहात, एक स्वतः उमेदवार आहात, कसा प्रतिसाद आहे?
महायुतीकडून, भाजपकडून जर उमेदवारी आता आहे, प्रतिसाद तर खूप चांगला आहे लोकांच्या मध्ये. महिला चांगल्या ताकदीनं बाहेर या लागलेत, मतदान करायला लागलेत, त्यामुळे एक चांगला प्रतिसाद मिळत आहे लोकांच्याकडून आपल्याला.
काय वाटतंय की भाजपची सत्ता येईल महापालिकेमध्ये, पहिल्या महानगरपालिकेत?
नक्कीच येईल भाजपची सत्ता महानगरपालिकेमध्ये.
कारण की युवक वर्गाला जास्त चान्स दिलाय, काय सांगाल?
युवक वर्गाला संधी दिली, त्यांना त्यांना काहीतरी करण्याची एक संधी पक्षानं दिली आहे, महायुती सरकारनं दिलेली आहे आणि नक्कीच या माध्यमातून समजेल की युवक वर्ग ताकदीनं कसं काम करू शकतो आणि काय करू शकतो.
पहिली निवडणूक पार पडत आहे, तुम्ही उमेदवार आहात, काय कसा प्रतिसाद आहे?
नाही, मी प्रथमच मी महानगरपालिकेच्या इलेक्शनला थांबलोय, निवडणूक लढवतोय. आज सकाळपासून जर तुम्ही बघितला तर फार म्हणजे फार उत्साह या मतदार राजाच्या माध्यमातून आज दिसून येतोय आणि लोकांच्या मध्ये एक नवी उमेद दिसते की त्यांना काहीतरी बदल घडवायचा आहे. त्या दृष्टिकोनातनं सकाळपासूनच लवकर 7:30 वाजल्यापासूनच लोक आज तिथं मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत आणि चांगला प्रतिसाद येतो आणि आम्ही त्यांच्या स्वागतासाठी म्हणून आम्ही तिथे थांबलेलो आहे.
महायुतीकडून नवयुवकांना संधी देण्यात आली आहे, काय सांगाल?
नाही, नवयुवकांना संधी आज आपल्या इचलकरंजीचे लाडके युवा आमदार माननीय श्री राहुल साहेब आवाडे यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आज इचलकरंजीकरांचा वेगळा आहे, कारण ते एक युवा म्हणून तिथं सक्रिय आहेत. त्यामुळं नागरिकांना असं वाटायला लागलं की युवा काहीतरी नवीन करू शकतो, काहीतरी बदल घडवू शकतो. त्या दृष्टिकोनातून आज युवा उमेदवार म्हणून आम्ही आज या ठिकाणी काम करतोय.
तुमचा महापौराने तुमच्या किती जागा येतील असं वाटतं?
जागा तशा 50+ येतील असं मला असं वाटतंय आणि महापौर तर आज वारा असा आहे की बाबा भाजपचाच तिथं महापौर तिथं निवडून येईल असं वाटतंय.
काय सांगाल, निवडणुकीची प्रक्रिया पार पडत आहे, मतदान सुरळीत व्यवस्थित आहे, तुम्ही एक उमेदवार आहात महायुतीचे, काय सांगाल?
मी आता आता सगळे पण आम्ही चारही पण युवक आपण आता मतदार या संघात निवडणूक लढवत आहे. आज युवकांसाठी एक आज उमेद म्हणजे यंग जनरेशन जर युवा जर आपण इलेक्शनला राहिलो तर एक क्रांती घडवेल भारताच्या देशासाठी. कारण जे काम करण्याचा जो उत्साह असतो युवकामध्ये तो चांगल्या चांगल्या प्रकारे आपल्याला लागेल.
इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, कसा सोडवाल?
इच्छित आता प्रकाशांना असतील किंवा राहुल आवाडे असतील, येत्या 4 ते 5 महिन्यात त्या एक दिवस आड पाणी सुरळीतपणे पार पडेल लोकांना. त्यामुळे साहेबांनी एक शब्द दिला आपल्याला, एक 4 ते 5 महिन्यात पाण्याचा प्रश्न नक्की सुटेल.
प्रतिसाद चांगला आहे आणि चांगलं वाटलं, वातावरण पण चांगलं वाटतंय.
इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न आहे, तुम्ही एक गृहिणी आहात, पाण्याचा प्रश्न तुम्ही नगरसेविका झाल्यानंतर प्राधान्यानं सोडवाल का?
हो, सोडवणार, नक्की सोडवणार. पहिला प्रश्न हा पाण्याचाच सोडवणार.
कारण की इचलकरंजी मूलभूत प्रश्न पाण्याचा.
पहिला काउन्सिलमध्ये हा पहिला प्रश्न हा पाण्याचाच असेल.